आणि आता बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची राजकीय बातमी पाहूयात. हवं असल्यास राष्ट्रवादीने आपल्याला बाहेर काढावं किंवा सरकारमधून बाहेर काढावं, पण मी भूमिका मांडतच राहणार, असं महत्त्वाचं आणि मोठं विधान छगन भुजबळांनी केलेलं आहे. आमदारकी रद्द झाली तरी काही हरकत नसल्याचं देखील भुजबळांनी म्हटलेलं आहे. साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये भुजबळांचं हे महत्त्वाचं विधान आता समोर आलेलं आहे. त्यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यायला विरोध कायम असल्याचं देखील मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे. छगन भुजबळांच्या विधानासंदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. हवं असल्यास राष्ट्रवादीनं आपल्याला बाहेर काढावं किंवा सरकारमधून बाहेर काढावं, पण मी भूमिका मांडतच राहणार, असं महत्त्वाचं आणि मोठं विधान छगन भुजबळांनी साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये केलेलं आहे.
नाही नाही मग तो
तर तुम्हाला सरकारमधून आणि पक्षातून पाठिंबा मिळाला नाही तर छगन भुजबळ मंत्रिमंडळातून बाहेर पडणार का आणि पक्षातून बाहेर पडणार?
त्यांनी काढावं ना, उलट का नका म्हणून त्यांनी काढावं.
म्हणजे तुम्ही कारवाईची वाट बघताय.
हां, त्यांनी काढावं, पक्षाने काढावं, काय आमदारकी रद्द करावी, सरकार म्हणून काढावं. मी माझं काम सोडणार नाही.
छगन छगन भुजबळांच्या विधानासंदर्भातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. छगन भुजबळांनी साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये महत्त्वाचं विधान केलंय. सरकारमधून किंवा पक्षामधून बाहेर काढावं तरी चालेल असं महत्त्वाचं विधान छगन भुजबळांनी केलेलं आहे. मात्र मी माझी भूमिका ठामपणे मांडत राहणार असल्याचं देखील मंत्री छगन भुजबळांचं म्हणणं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात भुजबळांनी हे महत्त्वाचं आणि मोठं विधान केलंय. मला सरकारमधून बाहेर काढलं तरी काही हरकत नसल्याचं देखील आता भुजबळांनी म्हटलेलं आहे. साम टीव्हीचे कार्यकारी संपादक विनोद तळेकर सर आपल्याशी जोडले जात आहेत. तळेकर सर, तुम्ही छगन भुजबळांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये हे महत्त्वाचं विधान आता त्यांचं समोर आलेलं आहे. या विधानाच्या संदर्भातले अपडेट काय?
शुभम, जे ज्या पद्धतीनं भुजबळांनी विधान केलेलं आहे त्यांचा आक्रमक स्वर पाहता पुढच्या काळात छगन भुजबळ हे अधिक आक्रमक होत जातील. आपल्याला माहिती आहे की सरकार तीन पक्षांचं असलं आणि सरकारमध्ये जरी तीन पक्ष सामील असले तरी सुद्धा सरकारमधल्या तीनही पक्षांची एकमेकांशी जी एकमेकांशी वागण्याची किंवा एकमेकांबरोबर जे अंतर्गत त्यांचे व्यवहार आहेत त्याच्यात काहीसा तणाव जाणवतोय गेल्या काही महिन्यांपासून. आणि अशातच छगन भुजबळांची ही जी आक्रमक भूमिका आहे, आपल्या मुलाखतीत बोलताना त्यांनी एक महत्त्वाचा उल्लेख हाही केला की आपल्याला सुरुवातीच्या टप्प्यात फक्त विश्वासात गेलं घेतलं गेलं होतं. आपण ज्या वेळेला त्यांना विचारलं की तुम्हाला हा सगळा तुम्ही गेल्या साडेचार ते पाच महिन्यांपासून हा संघर्ष करताय, वेगळ्या पद्धतीनं तुम्ही भूमिका मांडताय आणि असं असताना सरकारनं जेव्हा इतका इतका महत्त्वाचा निर्णय घेतला त्यावेळेला तुम्हाला विश्वासात घेतलं होतं की नाही, तर त्यांचं असं म्हणणं होतं की सुरुवातीच्या टप्प्यात घेतलं होतं, मात्र ते फक्त सुरुवातीच्या टप्प्यानंतर ज्यावेळेला निर्णयाची ॲक्च्युअल प्रक्रिया होती त्यात कोणत्याही स्वरूपाचे आपलं मत विचारात घेतलं नव्हतं. याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठे ना कुठेतरी सरकारमध्ये या मुद्द्यावरून बेबनाव होता. आता हा निर्णय घेतल्यानंतर भुजबळ ज्या पद्धतीनं आक्रमकपणे भूमिका मांडतात त्यावरून पुढच्या काळात सरकारमधला विसंवादाचा सूर अधिक मोठा होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने या सगळ्याकडे पाहायला लागेल. अर्थातच पुढे निवडणुका पण आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारमध्ये विसंवाद असल्याचं चित्र जर मतदारांमध्ये गेलं तर त्याचा काय परिणाम होईल याचाही विचार या तीनही राजकीय पक्षांना करायला लागेल. शुभम,
अगदी विनोद सर, छगन भुजबळांची एकीकडे ही कठोर भूमिका समोर येते, मात्र सकाळी संजय राऊतांनी एक महत्त्वाचं विधान केलं होतं आणि त्यानंतर ते महत्त्वाचं विधान पुढे आल्यानंतर छगन भुजबळ हे नवा पक्ष काढतील असं महत्त्वाचं विधान विनायक राऊतांचं देखील समोर आलं. एकंदरीत या संदर्भात काय म्हणाल?
भुजबळांची एकूणच आत्ताचा नूर पाहता भुजबळ हे कुठल्याही टोकाच्या निर्णयापर्यंत जाऊ शकतील असा आत्ता निष्कर्ष काढणं योग्य ठरणार नाही. मात्र त्यांची जी भूमिका होती, त्यांनी दोन मुद्द्यावर प्रामुख्याने भूमिका मांडली. एक तर सरकारमध्ये जर माझी भूमिका पसंत नसेल तर मला सरकारमधून बाहेर काढावं, पक्षाला जर माझी भूमिका योग्य वाटत नसेल आणि पक्षाला कारवाई करायची इच्छा असेल तर त्यांनी पक्षाबाहेर आपल्याला काढावं. ही दोन त्यांची विधानं आहेत. ही कुठे ना कुठेतरी नव्वदच्या दशकातले जे बंडखोर भुजबळ त्यावेळेला ऐन भरात असलेल्या शिवसेनेला अंगावर घेऊन ते राजकीय आत्महत्या करायला चाललेत की काय अशी परिस्थिती असताना सुद्धा भुजबळांनी तो निर्णय घेतला आणि त्यानंतर तो निभावला. पुढच्या काळात त्यांचं राजकारण अधिक वाढत गेलं. पण भुजबळांचा हा बंडखोर स्वभाव आहे तो आता पुन्हा एकदा या निमित्तानं दिसून आलेला आहे. त्यांनी जरी आता कोणतंही त्याबद्दल भाष्य केलेलं नसलं तरी सुद्धा समता परिषदेसारखी एक संघटना त्यांच्या पाठीशी आहे जी त्यांनी स्वतः उभी केलेली आहे. अशा वेळेला ओबीसींचा आता त्यांना मिळत असलेला पाठिंबा आणि सरकारमध्ये जर विसंवादाचा सूर हा वाढत गेला तर कदाचित भुजबळ वेगळा निर्णय घेऊ शकतात. अर्थात आता त्याबद्दल कोणतंही राजकीय भाष्य करणं हे शहाणपणाचं ठरणार नाही, कारण नवीन पक्ष स्थापन करणं किंवा वेगळ्या पद्धतीने भूमिका मांडणं हे तितकं सोपं नाहीये. भुजबळांचा पुढचा प्रवास मात्र त्या दिशेने होऊ शकतो. सध्या त्या निष्कर्षापर्यंत पोहोचणं योग्य ठरणार नाही.
अगदी विनोद सर, महत्त्वाचं विश्लेषण छगन भुजबळांच्या या विधानासंदर्भातलं तुम्ही केलेले, तुर्तास धन्यवाद. मात्र सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी छगन भुजबळांच्या विधानासंदर्भातली आपण पाहतोय. हवं असल्यास राष्ट्रवादीनं आपल्याला बाहेर काढावं किंवा सरकारमधून बाहेर काढावं, पण मी भूमिका मांडतच राहणार असं महत्त्वाचं विधान छगन भुजबळांनी केलेलं आहे. आमदारकी रद्द झाली तरी काही हरकत नसल्याचं देखील छगन भुजबळांचं म्हणणं आहे.